माजलगाव येथे वंचित बहुजन आघाडीमध्ये ओबीसी बांधवांचा जाहीर प्रवेश. यामध्ये शेकडो ओबीसी बांधवांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. सदर प्रवेश आज शुक्रवार दिनांक दोन ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता केला आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ओबीसी बांधवांच्या वतीने माजलगाव तालुक्यामध्ये अनेक ओबीसी बांधवांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी सर्वांना वंचितच्या पदाधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केले व पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या.
आपली सहानुभूती लोकांपर्यंत गेली पाहिजे हेच करा. एवढं बोलतो मी थांबतो. पुन्हा एक बार सर्वांचे आभार मानतो आणि तुमच्या
अभिनंदन.
वंचित आघाडीमध्ये प्रवेश केल्याबद्दल तुम्हाला हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
कार्यकर्ता कामाला लागत नाही. जर तुम्हाला खऱ्या अर्थानं बाळासाहेब आंबेडकरांचं काम करायचं असेल, अतिशय पोटतिडकीला सांगतोय, जर तुम्हाला बाळासाहेब आंबेडकरांचं काम करायचं असेल, बाळासाहेब आंबेडकरांच्या या लढाईमध्ये एक साक्षीदार म्हणून तुम्हाला भाग नोंदवायचा असेल तर तुम्हाला तन मन धन या सर्व परिणाम काम करावाच लागेल. आणि येणाऱ्या काळामध्ये बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीची जे ध्येय धोरण आहे ती ध्येय धर्म तुम्हाला अंमलात आणावे लागतील. नसता मला बोलवलं नाही, नाही तर म्हणा मी बाळासाहेब आंबेडकरांचा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे, पण मला कार्यक्रमाचा निरोप नाही. तुम्हाला कार्यक्रम माहिती आहे, कार्यक्रमाचा निरोप नाही. तुम्ही कुठे आहेत? घरी. बाळासाहेब कुठे आहेत? माजलगाव शहरामध्ये. याला निष्ठा म्हणत नाही. बाबासाहेब आंबेडकरावर लोक इतकं प्रेम करायचे की बाबासाहेब आंबेडकर ज्या वेळेस रायगडावर आले त्यावेळेस त्या लोकांना फक्त एवढीच माहिती कळाली की बाबासाहेब आंबेडकरावर काही लोक, अज्ञात लोक, काही मनुवादी लोक, काही हिंदुत्ववादी लोक बाबासाहेब आंबेडकरावर हमला करणार आहे.
अशा प्रकारे विविध पदाधिकाऱ्यांनी सर्वांना मार्गदर्शन केले.